तर इथे ना सकाळची सुरुवात झाली आहे माझी आवळ्याच्या ज्यूसने. आता तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की मी आवळ्याचा ज्यूस असा काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवला आहे. आता मी आणि मिस्टर आम्ही दोघेही घेतो आणि बऱ्याच वेळाना ते कधीही घेतात, कारण की त्यांना ॲसिडिटी होते. ॲसिडिटीसाठी खूप चांगलं आहे, त्याने ॲसिडिटी लवकर दूर होते. त्यामुळे तुम्ही बघू शकता 2 बॉटल्स होत्या आणि आता ही काचेची बॉटल संपत आली. पुन्हा एकदा मला बनवायला लागणार आहेतच, पण सध्या ना आम्ही कोमट पाण्यामध्ये घेतो, जे खूप फायद्याचं आहे माझ्या हेअरफॉलसाठी. चला सकाळी सकाळी आता मी इथे खिचडी बनवायची आधीच तयारी केलेली होती, कारण की अनुला शाळेमध्ये मला खिचडीच द्यायची होती. मसाला खिचडी जी की तुरीची डाळ आणि म्हणजे खानदेश प्रकारची खिचडी आज मी बनवते, त्याला ती खूप जास्त आवडते. I think स्कूलमध्ये त्याने कोणाच्या तरी टिफिनमध्ये खाल्लेली असावी, त्यामुळे तर तसाच प्रयत्न इथे मग करत होते. आणि त्याची खिचडी देण्याचं कारणही असं होतं की त्याला सध्या त्याचीही तब्येत बरी नव्हती, त्यामुळे भरपूर सारे मेडिसिन वगैरे घेतलं ना की अशी उष्णता येते आणि मग त्याच्या घशामध्ये ना फोड आले होते आणि त्याला ते खाता येत नव्हतं. खूप जास्त स्पायसी नव्हती केलेली, पण एकदम सिम्पल अशी केलेली होती. त्यासाठी मी कांदा, टोमॅटो, बटाटा आणि त्यानंतर लसूण असं काहीसं घेतलं होतं. तेलामध्ये जिरं, मोहरी, थोडासा खडा मसाला आणि त्यानंतर कांदा वगैरे घालून परतवून घेतलं. अशी सिम्पल खिचडीच इथे बनवायची होती. आणि त्यानंतर नाश्ता वेगळा बनवला होता. तर त्याला मी फक्त हळद आणि दूध दिलेलं थंड, ते की जे की त्याने ती लवकर जी जखम आहे आतली ती भरून निघेल, कारण की जे हळद असते ना ते उपयोगात येते अशा जखम वगैरे भरण्यासाठी. सो ते दिलेलं होतं. त्यानंतर आता इकडे हा खडा मसाला वगैरे सगळं घालते. तेल तापलेलं आहे आणि झटपट अशी ही खिचडी बनवायची होती. त्याचबरोबर आता गणपती बाप्पा गेले, त्यामुळे सकाळचं रुटीन थोडंसं बदललं आहे. स्कूल आहे आणि बाकीच्या गोष्टी, आता आरती वगैरे नाही आहे बाकी, आणि नेहमीचंच रुटीन. चला थोडंसं आपल्याला खाली वाटतं आहे की चला रोजच्या रुटीनपेक्षा आता वेगळं होणार आहे, कारण की 10 दिवस हे अगदी घर भरल्यासारखं प्रसन्न आणि छान होतं. सकाळी सकाळी प्रसाद काय बनवायचा, नैवेद्य, असं छानसं वातावरण होतं आणि मुलंही आरती करून स्कूलला जायला त्यांची सवय झालेली होती. सो आता चला नेक्स्ट पुढच्या वर्षी पुन्हा तेच आहे, त्यामुळे आता आपण नवीन दिवसाची नवीन सुरुवात करूया पुन्हा. सो इथे मस्त अशी मसाला खिचडी बनवते. त्यानंतर तर जेवणाचंही बघायचं होतं. जेवणामध्ये ना इथे मला वालाच्या शेंगा बनवायच्या होत्या, वरण भात, कारण की शिवांशसाठी मला वरण भात बनवायचा होता, म्हणून मग आमच्यासाठी फक्त वालाच्या शेंगा बनवल्या. असं काहीसं सकाळी होतं. नाश्ता, टिफिन, दुपारचं जेवण, शिवांश, अशा सगळ्या गोष्टींमध्ये ना किती वेळ निघून जातो कळतही नाही. आणि आपण म्हणतो की आपण करतो तरी काय, तर किचनमध्येच आपला मोस्ट ऑफ the जास्त वेळ किचनमध्ये जात असतो. तर इथे आता काही मसाले वगैरे घातले आणि जे काही डाळ तांदूळ धुवून घेतलेले होते ते यामध्ये घालायचे आहे.
डाळ तांदूळ मसाल्यामध्ये ना छान परतवून घ्यायचे. मस्त मसाल्यामध्ये फ्राय झाले ना ती खिचडी पण छान लागते. थोडंसं तूप घालायचं, तुपामुळे ना खिचडी छान होते, पण त्यापेक्षाही ना महत्त्वाचं म्हणजे खाण्यासाठी ती थोडीशी स्मूथ लागणार होती अनुसाठी. आणि ज्यावेळेस टिफिनमध्ये मी खिचडी देणार होते त्यावरतीही तूप घालून देणार होते. तुपामुळेही खूप जास्त म्हणजे जे काही तोंडातले आजार असतात ना त्यासाठी तूप आपण खूप छान असतं. तूप थंड असतं, त्यामुळे तोंड आल्यावरती किंवा असं काही गिळायला त्रास झाल्यावरती तूप घेणं खूप महत्त्वाचं आणि फायदेशीर ठरतं. चला इकडे पाणी घातलं आणि कुकरची आता वाफ काढून घेते, शिट्ट्या घेते 3 आणि त्यानंतर आता बाकीची इथं कामही करायची आहे. किचनवरती भरपूर पसारा सकाळी सकाळी प्रत्येकाच्याच घरात होतो. तर इथे मीठ टेस्ट करते, कारण की ना खिचडीचं असं आहे की एकदा जर आपण मीठ बघितलं नाही तर ती खिचडी कितीही छान करा, मिठाचं प्रमाण जर योग्य नसेल ना तर तिला अजिबात चव लागत नाही. त्यामुळे मी थोडंसं मीठ इथे कमी झालेलं होतं ते पुन्हा घातलं. आणि खिचडी असो किंवा भात, मीठ बरोबर आहे की नाही हे बघण्यासाठी ना त्याचं पाणी जर खारट लागलं तर खिचडी परफेक्ट होते.
हाय एव्हरीवन, Madhurani's व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे सोमवार. सकाळी सकाळी टिफिनची गडबड झाली आहे. अनुसाठी मी तर मसाल्याची खिचडी बनवते, कारण की त्याच्या घशामध्ये ना आता इतके मेडिसिनमुळे फोड आले तर त्याला खाता येत नव्हतं, त्यामुळे इकडे दूध तापलेलं आहे. सकाळची सुरुवात झाली आहे आणि आता आपलं बाप्पा गेले आणि आता आपलं नॉर्मल जे डेली रुटीन आहे, नाहीतर सकाळी मस्त आरती वगैरे व्हायची, आता ते सगळं काही सध्या थांबलं आहे. पण चला बाकीची भरपूर कामं आहे आणि बाकीच्या बऱ्याच गोष्टी आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा.
चला 3 शिट्ट्या झाल्या आणि मस्त खिचडी तयार झाली. पण खिचडी तयार करताना खिचडी इकडे जळून गेली, कारण की मी ना हॉलमध्ये काहीतरी आवरत होते आणि माझं लक्षच नाही की गॅस माझ्याकडनं जास्त फुल राहिलेला होता. चला आता खालची खिचडी जळालेली जितकी आवडते ना, पण त्याला द्यायला योग्य नव्हती ती, म्हणून त्याला वरची स्मूथ खिचडी मी इथे काढून दिली. त्यानंतर थंड होण्यासाठी ठेवलेली होती खिचडी, बाकी मस्त झालेली. इकडे मी वालाच्या शेंगा निवडत होते, काही फ्रीजमधल्या काही भाज्या काढल्या होत्या ज्या की खराब झाल्या होत्या, त्या बाजूला टाकून द्यायच्या होत्या. आता घरामध्ये मेंबर आम्ही आहोत 4, मुलं आजारी असल्यामुळे सध्या खिचडी, वरण भात अशाच गोष्टी, त्यामुळे भाजीपाल्यांचाही जास्त वापर झाला नाही, कारण की कारलं होतं किंवा असं काही ज्या गोष्टी मुलं नाही खात त्यामुळे तेही, आणि मुलं आजारी असले की आपलंही असतं ना की चला जे त्यांना बनवलं त्यावरच आपणही दिवस काढतो. आणि मग त्यामुळे भाजीपाला बऱ्यापैकी खराब झालेला होता आणि मग ते सगळं क्लीन करायचं माझं चाललं होतं आणि अशा बऱ्याच गोष्टींमुळे इकडे खिचडीकडे लक्षच राहिलं नाही. आता इथे वालाच्या ज्या थोड्याफार शेंगा होत्या त्या आता मी एकदा निवडून आणि त्याची भाजी आज बनवून टाकते, म्हणजे पूर्ण फ्रीज रिकामं होईल आणि नवीन भाजीपाला आणता येईल. थोडंसं फ्रीजही क्लीन करून त्यामध्ये भाजीपाला ठेवला की आपल्यालाही छान वाटतं. आता त्यानंतर आता पितृपक्ष चालू झालेला आहे, त्यामुळे पितरांची तयारी, 15 दिवस आता पित्र असतील. आम्हाला ना इकडे कानपूरवरनं एक मिठाई आलेली होती, मिस्टर तिकडे ज्यांचं एक क्लायंट आहेत त्यांच्याकडनं. सो छान होती मिठाई. त्यानंतर वालाच्या शेंगा केल्या आणि इकडे ना आता लाईट नव्हती आणि मी कपडे हाताने वॉश केले. मी बऱ्याच वेळ वाट बघितली की लाईट आल्यानंतर कपडे स्पिन करेल आणि त्यानंतर मग कपडे वाळत घालेल, कारण की ना 2-4 दिवसापासून इतका जास्त पाऊस चालू आहे की वरती सगळेच कपडे कपडे झाले, कपडे सुकत नाही आहे मशीनला जरी स्पिन केले तरी. आणि कपडे मी कपाटात काही ठेवत नाही म्हणून वरच्या दोन्हीही रूममध्ये कपडेच कपडे आहे. पण काही लाईट आली नाही आणि म्हटलं चला किती वेळ थांबायचं, त्यापेक्षा हवेने जितके सुकतील तितके. त्यामुळे इथं मग हातानेच कपडे पिळून आणि इथे वाळत घालत होते. म्हटलं एक कामासाठी असं वाटतं की सगळे कामं रखडली आहे, जोपर्यंत कपडे धुणं या किंवा भांडी या गोष्टी जशाच पडून राहतात. त्यामुळे इकडं कपडे वगैरे करून घेतले आणि त्यानंतर मग दुपारचं जेवण, अशा बऱ्याच गोष्टी आपल्यासोबत असतात. आता पित्र चालू आहे, पित्र चालू झाले की त्यानंतर मग आपला नवरात्र चालू होते, त्या आधीचीही क्लिनिंग करायची होती. इकडे जेवण केलं आणि नंतर एक मिस्टरांचं पार्सल आलेलं होतं ज्यामध्ये हेडफोन होता. आणि कारण की कार वगैरे चालवत असताना ना मग मोबाईल हातात घेण्यापेक्षा हेडफोन कधीही योग्य ठरतो. चला आज तर मी अनुला स्कूलला पाठवलं होतं, पण तब्येतीमुळे ना त्यांना फ्रूट्स वगैरे हे सगळं देणं अजूनही तितकंच चाललेलं होतं आणि ते काही स्वतःच्या हाताने घेऊन खात नाही. त्यामुळे जोपर्यंत आपण त्यांना फ्रूट्स देत नाही किंवा काही गोष्टी हातात कट करून देत नाही ना, फक्त तोंडात घास घालायचा तेवढा बाकी असतो. आणि असेच प्रत्येकाचे मुलं करत असतात. लहान आणि आजारी असेल तर मग आणखीनच. तर मी त्यांना इथे पपई आणलेली होती म्हणून म्हटलं चला ती कट करून देऊया आणि त्यानंतर मग आपल्या कामाला लागूया. आल्या आल्या त्याने थोड्या वेळ ती दूध घेतलं आणि थोड्या वेळ शिवांशसोबत खेळला आणि पुन्हा अभ्यासाला बसला. कारण की आता मुलांना ना होमवर्कचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, त्यामुळे त्यांचं असं असतं की पटकन होमवर्क करून घेऊया. सो त्याला पपई इथे कट करून दिली आणि नंतर ना आता बरेच दिवस, आता 10-12 दिवस काही केलेलं नव्हतं. ज्या काही गोष्टी केल्या होत्या त्या संपल्या आणि पुन्हा आपल्याला तेच तेच हातात घेण्यापेक्षा म्हटलं आता ते कामं करून घेऊया. जसं की खोबऱ्याचा किस करायचा होता, शेंगदाण्याचा कूट करायचा होता आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या करायच्या होत्या, त्याही इथे करायला घेतल्या. शिवांश इथे खेळतोय आणि त्याची जी ही कंपास बॉक्स आहे तिला चाकं आहे आणि त्यामुळे त्याची ती गाडी गाडी खेळायचं काम चाललेलं होतं. काल त्याचीही तब्येत बरी नव्हती. म्हणजे ना वातावरण जितकं बाहेर खराब आहे ना तितके मुलं आजारी पडतात. आता मी इतकी काळजी घेते, मी म्हणण्यापेक्षा मिस्टर मी आम्ही त्यांचं खाणं पिणं सगळ्या गोष्टी प्रॉपर असतात, पण बाहेरच्या वातावरणामुळे त्यांच्यावरही तो परिणाम होतो. चला कितीही केलं तरी ते लहानच मुलं आहे. आता इकडे मी माझी कामं करते.
पित्र म्हटलं की त्यामध्ये आपण बऱ्याच प्रकारच्या भाज्या येतात आणि बऱ्याच गोष्टी येतात आणि मसाल्याचीही भाजी येते किंवा येणाऱ्या काही दिवसात आपल्यालाही मसाल्याच्या भाज्या आपण बनवतो. त्यामुळे हा खोबऱ्याचा किस करून ठेवलेला असला की त्यामुळे आपल्यालाही तितकाच फायदा येतो. प्रत्येक वेळेस का मग खोबरं घ्या, भाजा, किसा आणि मग त्याचं वाटण करा, या सगळ्यापेक्षा ना मी अशा पद्धतीने करून ठेवते. बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केला आहे, पण काही नवीन आपल्या सबस्क्रायबर असेल त्यांना ही त्यांच्यासाठी आहे हे. चला तर तुम्ही म्हणाल तेच तेच गोष्टी का तू रिपीट करते, तर रिपीट नाही, आपलं डेली लाईफ आहे आणि त्यामध्ये त्याच गोष्टी रिपीट होणार, त्या व्यतिरिक्त काही नाही. आणि त्यानंतर आता मग बाकीचा दाण्याचा कुटही करायचा होता, संध्याकाळचं जेवण करायचं आहे, पण त्याआधी ह्या गोष्टी करून घेतल्या की याच्यासाठी वेळ मिळत नाही. आता दिवसभर बरंच असतं, पण शिवांश असलाय लुडबुड करायला की थोडा वेळ मी ते स्किप करते आणि नंतर मग त्याच्यासोबत थोडासा वेळ घालवते, कारण की आपली कामं तर ही न संपणारी आहे. एक झालं की एक आपल्यालाही काम येतं आणि थोडीशी विश्रांतीही असायला पाहिजे. त्यामुळे विश्रांती म्हणजे शिवांशसोबत वेळ घालवणं हीच आमच्यासाठी विश्रांती असते. तर इथे ना आता वातावरण अजून खराब असल्यामुळे बाजारामध्ये भरपूर म्हणजे खोबरं कसंही असलं ना तर घरी आल्यानंतर ते थोडंसं खराब होतं. त्यामुळे मी काय करते, भाजून ठेवते आणि भाजल्यामुळे खोबरं एकतर खराब होत नाही, जास्तीचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवते, पण सध्या ना या दिवसामध्ये खराब होतं, त्यामुळे आणतानाच त्याचं प्रमाण कमी असतं. त्यानंतर दाणे म्हणजे शेंगदाणे जे आहे तेही इथे मी भाजून आणि त्याची साल काढून कूट करून ठेवते, कारण की तेही आम्हाला उपयोगात पडतात. आम्हाला शेंगदाण्याच्या भरपूर प्रमाणात भाज्या लागतात, त्यामुळे शेंगदाण्याचा कूट हा आम्हाला जास्तीत जास्त लागतो. चला आता याचा सगळं थंड करते, साल वगैरे काढते आणि नंतर बारीक कूट करून घेत आहे. तर आता जसं गणपती जरी गेले तरी आपली कामं चालू आहे, प्रत्येकाच्या घरात हेच असेल. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जे काही आपले नवीन सबस्क्रायबर आहे किंवा तुमचे जवळचं कोणी असेल त्यांना व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. सो चला आता बाकीची कामं करून घेते.
दादाला देणार?
ये.
कोणती?
कोणती?
दे ना मग त्याला पण शेअर करायचं ना.
कोणती सांग ना.
दाखव नाव काय.
काय?
<clears throat> 5 star.
5 star. बघू, नको नको. जा, खटट. एक खटट.
टूट गया तो. आणि इधर इधर एक खोल रे.
आता तुला औषध घ्यायचं हं?
अरे टूट तो सही. टूट.
असं नाही, नीट.
टूट तो सही, रुक रे.
इथे माझ्याकडे दोन कॅडबरी होती, तरीही मला ती एकच कॅडबरी दोघांमध्ये शेअर करायची सवय लागावी म्हणून मी त्यांना दिलेली होती, कारण की भाऊ आहे आणि एकमेकांसोबत कोणतीही गोष्ट शेअर करून खावी हाच माझा हेतू होता. सो लहानपणापासून त्यांना ही सवय लावली की त्यांनाही ते गोष्टीची सवय होते. चला, इकडे मी खोबऱ्याचा किस, दाण्याचा कूट या सगळ्या गोष्टी करून घेतल्या आणि आजचा
जीव वर खाली होतोय, त्याला किती देऊ?
अरे खूप दिली आहे, मी एवढी घेतली आहे.
व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
दादाला जास्त दिली का?
आणि मला एवढी दिली आहे, त्याने एवढी.